आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभेचा ग्राउंड रियालिटी चेक या भागामध्ये आम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघातील कौल जाणून घेत आहोत. या कव्हरेज दरम्यान आमचे प्रतिनिधी रोहित दळवी हे पुणे नगर रोडवरील कारेगाव या ठिकाणाहून जनमत जाणून घेत होते. यावेळी भाजप पदाधिकारी आणि स्थानिक मतदार यांच्या शिरूरचा खासदार कोण तसेच मोदी सरकारची 10 वर्षाची कारकीर्द याबाबत आमच्या प्रतिनिधींनी भाजप पदाधिकारी आणि स्थानिक मतदार यांच्यात प्रश्न उत्तरे करून कारेगावकरांना बोलते केले. यावेळी जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. भ्रष्टाचाराचे मुद्दे, राम मंदिर, महागाई यांसारख्या विषयांवर नागरिकांमध्ये जोरदार चर्चा झाली आणि या चर्चेबरोबरच शिरूरचा खासदार कोण, आढळराव पाटील की अमोल कोल्हे याबाबतचा कलगीतुरा रंगला. पाहुयात कारेगावकरांचं काय मत आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार कारेगाव या ठिकाणाहून आपण काही स्थानिक नागरिकांकडून जाणून घेतोय की इथलं जनमत काय आहे. आता लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालाय, काय सांगाल तुम्ही? तुम्ही इथलेच का प्रॉपर?
हो, प्रॉपर इथलं.
बरं, आता कुणाला साथ द्यायची, शिवाजीदादा आढळराव पाटील का अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
पवार साहेबांमुळे, फक्त पवार साहेब.
पवार साहेबांमुळे. मग कोल्हे साहेबांचं काम नाही का?
कोल्हे साहेबांचं काम आहे, पण आमचे दैवत पवार साहेब आहे. आज MIDC आहे ती पवार साहेबांमुळे आणि त्यांच्यामुळेच आम्ही आज वाळूच्या गाडीवर जाणारी मंडळी आज आम्ही काहीतरी त्यांच्यामुळे 2 रुपये कमवतो, म्हणून आम्ही पवार साहेबांच्या मागे.
हा, बर. तसेच इथले काही स्थानिक नागरिक आहे, अजून तुम्ही काय सांगाल, कुणाला साथ द्यायची यंदा?
शिवाजी आढळराव.
का बरं?
आढळराव पाटील गेले 15 वर्ष खासदार होते
तुम्ही इथे या. हा, एक एक मुद्दा खोडून काढायचा.
आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये ते खासदार नसूनही 5 वर्षे पायाला भिंगरी बांधल्यासारखा संपूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढलाय.
हा,
ज्या माणसाला संसद रत्न पुरस्कार,
चुकीचं आहे, कधीही मतदारसंघात आमच्या इकडे आलेले नाहीत आढळराव दादा.
नाही, फक्त एकदा आखाड्याच्या टायमाला आलं, त्या टायमाला पण इलेक्शन त्यावेळेस आले ते.
हा, कधीही आमच्याकडे आलेले नाहीयेत.
बघा काय म्हणतात आता हे.
आता हे खोटं बोलतायत.
हा,
या गावचा असणारा जो वर्षानुवर्षाचा जो प्रश्न आहे, या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी MIDCने कवडीमोल भावाने घेतल्या होत्या आणि या गावातील जवळजवळ 150 शेतकऱ्यांना शिवाजीराव आढळराव यांच्या माध्यमातून MIDCने एक केस लावली होती आणि शेतकऱ्यांनीही केस लावली होती की आमच्या शेतकऱ्यांना वाढीव दराने मोबदला मिळावा. तर ती केस महामंडळाने मागे घेण्यासाठी शिवाजीराव आढळरावांनी शासनाच्या माध्यमातून या राज्याचे उद्योगमंत्री असतील, उदयजी सामंत असतील, त्यांच्या अगोदरचे उद्योगमंत्री असतील, सातत्याने पाठपुरावा करून या गावातील भूमी संपादित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न शिवाजीराव आढळरावांनी केलेला आहे. आणि महत्त्वाचा विषय, देश विकासाच्या बाजूने जातोय आणि नरेंद्रजी मोदी यांना साथ देण्यासाठी महायुतीच्या बाजूने शिवाजीराव आढळराव उभे आहेत. आज आपण पाहतोय देशामध्ये वारं कोणाचं आहे, तर ते वारं नरेंद्रजी मोदी यांच्या बाजूने आहे आणि नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी संसदेमध्ये शिवाजीराव आढळराव हात वर करणार आहेत.
100% वरती जरी मोदींचं वारा असलं ना, आमच्या तालुक्यामध्ये अमोल कोल्हेंचंच वातावरण आहे. आणि यांनी आता जे सांगितलं शेतकऱ्यांचे प्रश्न,
MIDCचा मुद्दा खोडून काढा.
काय काय शेतकऱ्यांचे प्रश्न यांनी मार्गी लावले 100%.
आता गप्प काय कांद्याच्या बाजारावर गप्प काय
त्याच्यात अमोल कोल्हेंचं पण योगदान आहे, यांचं जास्त योगदान असेल. पण त्यासाठी मला एक सांगा, ज्यावेळेस आमच्या जमिनी गेल्या, सगळ्या गोष्टी गेल्या, त्यावेळेस पवार साहेबांनीच आमच्या इंडस्ट्रियल सगळे बाहेर गुजरातला चालवले, ते योग्य आहे का?
मोदी साहेबांनी सगळी यंत्रणा गुजरातला चालवली, काय सांगाल?
हा, ते योग्य आहे.
असं कशावरून तुम्ही म्हणता की मोदी साहेबांनी सगळे इंडस्ट्री गुजरातला चालवलेली आहे?
गेले कितीतरी प्लांट गेले तिथून, का गेले?
का गेले? त्याच्या पाठीमागचा तुम्ही पार्श्वभूमी पण समजून घ्या ना.
तुमची सत्ता आहे, सत्ता तुमची आहे, मग
नाही नाही,
विरोधात बसलेले करतात
तुम्ही का
तुम्ही
काय सगळं?
लावून देता?
एखादा
मला काय म्हणायचं, सत्ता तुमची का नाही, मग
विरोधात बसले करतात का?
तुम्ही
तुम्ही का हो
केंद्रात सत्ता भाजपाची मान्य.
एखाद्या
नाही नाही,
उद्योगाचं नाव सांगावा, तो उद्योग महाराष्ट्र सोडून गुजरातमध्ये का गेला, त्याचं समर्थन आणि स्पष्टीकरण मी देतो.
पण का गेला तुम्ही तुमच्या पक्षाला विचारा ना, सांगा ना मग तुम्ही का गेला?
नाही नाही, मी देतो ना, पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मी स्पष्टीकरण देतो, पण यांनी त्या उद्योगाचं नाव तर सांगितलं पाहिजे ना.
बरेचसे उद्योग गेले. आता महिंद्राचा एवढा मोठा प्रोजेक्ट येणार होता, तो उद्योग
तुम्ही उद्योग काय काय येणार होता भविष्य काळात नका जाऊ, तुम्ही वर्तमानामध्ये
आपण पण नाही नाही येणारा उद्योग का गेला?
बरं, मोदींचं जे 10 वर्षाची कारकीर्द आहे, तुम्हाला एकंदरीत कशी कारकीर्द वाटली?
कारकिर्दीच्या बाबत आम्ही वरती आम्ही नावं ठेवायला जागा नाही, आम्ही त्यांना नाव
कारकीर्द भारी 450 गॅस 1000 रुपयाला झालाय काय? आणि शेतकऱ्यांच्या बाजाराला शेतकऱ्यांच्या मला अजिबात बाजारभाव
वरचं खाली काही येत नाही,
शेतकऱ्यांना आहे ना, शेतकऱ्यांना म्हणावं
नाही. हा काय हा
वरचं खाली काहीच येत नाही. ते फक्त मोदी आणि मन
खाली काही
फक्त फक्त तिकडे जे चाललं तेवढं.
की बात एवढंच चालू आहे.
मोदी आणि
मन की बात एवढंच आहे फक्त. ते कधी आलेत ग्राउंडला? ते फक्त अमित शहाना भेटतात, बाकी कोणालाही भेटत नाही.
महागाईबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
महागाई तर वाढलीच आहे, कारणच फक्त डिझेल, पेट्रोल, जीवनावश्यक वस्तू, गॅस, लाईट बिल सगळ्या गोष्टी
डिझेल पेट्रोल हे वाढलं, गॅस वाढले, बाकीचं वाढलं ना.
काय सांगताय ते
वाढलेल्या आहेत.
मला एक सांगा, कर्नाटक
आता आमचे
डिझेल पेट्रोल वाढलं, वाहतूक खर्च वाढला, म्हणजे सगळेच मालाच्या किमती वाढल्या.
महागाईबद्दल काय सांगाल?
मित्र सांगतात की महागाई वाढली. मित्रांनी बोलता बोलता गॅसचा उल्लेख केला. आपण सर्वजण सुज्ञ आहात, सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये आपण सर्वजण स्पेशल आहोत, एक्सपर्ट आहोत. माझं ह्या मित्रांना म्हणणं आहे की 2014 साली मोदीजींचा सरकार येण्यापूर्वी तुम्ही जर गॅसचा उल्लेख करत असाल तर आघाडी सरकारच्या काळामध्ये 2014 साली गॅस कितीला होता, तुम्ही ऑनलाईन याच ठिकाणी सर्च करावं, ती किंमत काढावी, आजची गॅसची किंमत काढावी, किती तफावत आहे ती पाहूया आपण.
450 रुपयाला होता गॅस,
आता
ऑनलाईन ऑनलाईन काढा, तुम्ही सर्च करा, सर्च करा.
450 रुपयाला गॅस होता. 450 रुपयाला.
शासनाचे जे टॅक्स आहेत केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे, ते टॅक्सेस यांनी वाढवलेले आहेत बीजेपी गव्हर्नमेंटने, आणि त्या टॅक्समुळे किमती वाढलेल्या आहेत. तर केंद्राने
जेवणाला गेलो तर जीएसटी राव, तुम्ही विचार करा.
यांचं यांचं म्हणणं आहे.
जीएसटी, विचार करा तुम्ही
अहो, पण देश विकासाच्या बाबतीमध्ये पुढे चाललेला आहे.
काय विकास केला देशाचा.
काय विकास आहे?
आज आपण सर्वसामान्य नागरिकांना कोविड काळापासून पुढच्या
परत 15 लाख देणार होते, त्याचं काय झालं?
15 लाखाचं काय झालं?
15 लाखाचं काय झालं?
5 वर्षापर्यंत आपण
अहो पण 15 लाखाचं झालं काय?
15 लाख
15 लाख
15 लाखाचं झालं काय, त्यापेक्षा 15 लाख का बोलले होते आणि ते वाक्य काय होतं?
हा.
काय होत तुम्ही स्पष्टीकरण द्या.
तुम्ही धचा मा करू नका की तुम्ही असं म्हणू नका की मोदीजी म्हटले होते की आम्ही तुम्हाला 15 लाख रुपये प्रत्येक नागरिकाला देऊ.
अहो हा फक्त भूलभुलैया आहे बरं का, हा फक्त भूलभुलैया आहे. मृगजळ दाखवून दिले त्यांनी. आणि मतदार, युवा पिढी मंदिर आणि एवढ्यातच मग्न आहे त्यांच्यात.
मंदिरामुळे विकास झाला का?
काय मंदिरामुळे विकास, काही
काय हे बघा,
रोजगार मिळाले का?
रोजगार कोणाला मिळाले?
आपण हिंदू लोक आहे, 100% हिंदू आहे, आपण मानतो देवाला, पण तुम्ही मंदिरावर राजकारण, मंदिरात तुम्ही आता काय मंदिराचं राजकारण करताय आणि मग ही निवडणूक लावताय, हे चुकीचं आहे ना.
आम्ही मानतो राम मंदिर व्हायला पाहिजे, मानतो. जातीवर
तुम्ही देशाचा विकास काय?
भाजप हे धर्माचं राजकारण करतं असं तुमच्या
हा
हो, येस,
मित्राचं म्हणणं आहे. काय सांगाल?
नाही नाही, हे धर्माचं राजकारण
आता तुम्ही इथंच आहे,
हो
तुम्ही पहा, त्यांना विचारा तुम्ही रामाला मानता का नाही म्हणा.
मानतो ना आम्ही मानतो ना.
मानतात ना ते.
मग याच्यावर राजकारण काय?
मग तुम्ही आत्ताच कसं काय मग याच्या अगोदर 5 वर्ष झोपले होते का तुम्ही?
वर्षानुवर्ष हजारो
हा, 5 वर्ष काय केलं?
वर्षानुवर्षाचा प्रश्न होता, शासकीय पूर्तता करावा लागतात. राम मंदिर हे खऱ्या अर्थानं होणं गरजेचं होतं.
होतंय, आम्हाला मान्य
या देशातील प्रत्येक हिंदूचं ते श्रद्धास्थान आहे आणि ज्या
आहे.
अहो
श्रद्धास्थान आहे त्या माणसाचं मंदिरावरती राजकारण आम्ही करतच नाही.
पण हे आत्ताच का? मला एक सांगा, तुमच्या निवडणुका जवळ आल्यावरच का?
ते म्हणतात की निवडणुका जवळ आल्यावरच मंदिर का?
का?
नाही नाही, निवडणूक
तुम्ही म्हणताय ना मंदिर होणं गरजेचं होतं ना.
गेल्या निवडणुकीच्या वेळेस
होय, स्टॅच्यू ऑफ युनिटी एवढा मोठा करायची काय गरज होती का? बारीक करायला जमलं नसतं का?
अहो स्टॅच्यू ऑफ युनिटी शरद
अहो मंदिर अर्धवट केलेलं आहे, मंदिर अर्धवट केलंय.
किती झालं?
स्टॅच्यू ऑफ युनिटी वरती बोलतो.
नाही नाही, मंदिरामध्ये फक्त राम आहेत, सीता कुठे, लक्ष्मण कुठे आहेत?
गेले कुठं?
मंदिर कुठे आहे?
आणि तुम्ही पूजा कशी केली?
निश्चय
मंदिर पूर्णपणे विकसित नाहीये, फक्त तेवढा भाग हा विकसित केलेला आहे.
नाहीये. हे फक्त मताच्या राजकारणासाठी त्यांनी उद्घाटन लवकर केलेलं आहे.
कुठल्याही गोष्टीला वेळ लागत असतो. मंदिर पूर्णपणे
मग उद्घाटन करायची घाई का होती? उद्घाटन करायची इलेक्शनच्या अगोदर काय कारण?
गरज काय होती मला सांगा.
विकसित झालेलं आहे आणि राम मंदिर खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी रामलल्लाची
राम मंदिर, जे राम मंदिरामध्ये पेपरला आम्ही वाचतो, जो भ्रष्टाचार झालाय निधीमध्ये, त्याचं काय आहे पुढं?
कुठे गेला?
तो निधी गेला कुठं?
भ्रष्टाचार कुठलाही प्रकारचा झालेला, खऱ्या अर्थानं आपला देश स्वतंत्र कधी झालाय?
एवढे पैसे
1947 साली आपला देश स्वतंत्र झालाय.
आणि तुम्ही तर म्हणता 14ला झालाय, तुमचे लोक म्हणतात 14ला झालाय.
पण आम्ही भारत मी उत्तर देतो, अहो मी उत्तर देतो ना, मी उत्तर देतो त्याचं तुम्ही ऐका.
नाही नाही, 14ला झालाय म्हणतायत. त्या आमच्या मित्रांनी सांगितलं की 47ला झालाय. तुमचे लोक म्हणतात, काही काही RSSची लोक म्हणतात, बीजेपीची लोक म्हणतात की 14ला झालाय देश स्वतंत्र.
मी उत्तर देतो ना, ऐका मी त्याचं तुम्हाला त्याचं स्पष्टपणे उत्तर तुम्ही फक्त तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही फक्त ऐकण्याची भूमिका ठेवा.
म्हणजे तुम्हाला स्वतंत्र कधी झालं हे सुद्धा माहित नाही आणि तुम्ही पटेल होते. नाही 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 नाही, आमची आई
आम्ही ऐकण्याची भूमिका
तुम्ही जे बोलाल त्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देईन.
तुमची उत्तर समर्पक पाहिजे, समर्पक उत्तर नाही तुमच्याकडे बोलण्यासाठी.
प्रत्येक प्रश्नाला उत्तर देऊन समर्पकच उत्तर, समर्पक उत्तर तुम्हाला पटेल असं उत्तर देईल.
पटेल सारखं ना
पटेल असा उल्लेख देईल.
तुम्हाला एक सांगा, हे उत्तर देतात नाही असं नाही, उत्तर देतात पण आपलं रेटून देतात.
एक मिनिट, स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या संदर्भामध्ये आपण बोलूया. नाही नाही नाही, आपण सर्वजण जाणकार आहोत.
यांना आहे ना उत्तर व्यवस्थित देतात.
हा,
स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या मध्ये बाबतीमध्ये आमच्या मित्रांनी विषय काढला.
अहो, छत्रपतींचा पुतळा त्याच्या अगोदर मंजूर झाला होता मुंबईला, तो नाही झाला आणि पटेलांचा झाला.
अहो तुम्ही ऐका आता सर, तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
मुंबईमधील
नाही नाही,
आणि त्याला तुम्ही समर्थन देताय महाराष्ट्रात राहून.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे गेला? बरोबर आहे,
स्टॅच्यू ऑफ युनिटीचा महाराष्ट्र नाही, हा देश राष्ट्र एक आहे.
छत्रपतींचा पुतळा, अहो छत्रपती राष्ट्राचे नाही का?
महाराष्ट्र हा भारत देशामध्ये आहे, राष्ट्र
छत्रपती राष्ट्रांचे नाही का? म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे. म्हणजे तुम्ही छत्रपतींना मानत नाही जेवढं पटेलांना मानताय.
छत्रपतींना आम्ही मानतोय,
नाही नाही,
छत्रपतींना
छत्रपतींना आम्ही मानतोय.
छत्रपती महाराष्ट्राचे नाही त्यांचा
मानत नाही तुम्ही, पटेलांना जास्त मानता.
छत्रपतींच्या बाबतीमध्ये पण मी सांगतो.
मग का नाही झाला तो?
आणि नाही नाही नाही, तुम्ही ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तर अगोदरचा मुद्दा आहे. त्याचं भूमिपूजन कधी केलेलं आहे मोदी साहेबांनी?
त्याचं भूमिपूजन कधी 2000
त्याचं भूमिपूजन कधी केलं मोदी साहेबांनी?
आम्ही जाता आता एवढंच सांगतो, कोल्हे साहेब, कोल्हे साहेब आणि कोल्हे साहेब.
राम मंदिराच्या
नाही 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 नाही, माझे मित्र रेटून बोलतात.
पण हे म्हणतात की तुम्ही खोटं बोलताय रेटून बोलताय.
नाही नाही नाही, कसं खोटं कसं बोलल, खोटं कसं बोलल?
पक्षाचे पदाधिकारी असल्यामुळे तुम्ही मोदी सारखं खोटं बोलताय पण रेटून बोलताय.
नाही, मी
आम्ही सर
अहो तुम्हाला एक सांगू का, बीजेपी आल्यापासून पत्रकार साहेब, बीजेपी आल्यापासून ईडी, सीबीआय,
पदाधिकारी आहे, मी पदाधिकारी आहे, पण सत्य बोलतोय. जे सत्य परिस्थिती तेच बोलतोय.
ईडी
ऐका, आणि हे फक्त विरोधी पक्षावरतीच का?
त्याचं उत्तर द्या आम्हाला.
हा, आता याचं उत्तर द्या.
आता मला एक सांगा.
विरोधी पक्षांवर
नाही नाही, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, यांना ज्यांनी सपोर्ट केला त्या लोकांचे सगळे भ्रष्टाचार मिटले का?
9,000 कोटी घेऊन पळाले, 9,000 कोटी 11,000 कोटी गेले आणि 70,000 कोटीच्या मांडीला बसतोय.
त्यांच्याकडे गेला की तो धुतल्या तांदळासारखा झाला का? वॉशिंग मशीन आहे का?
याचं उत्तर द्या.
आता काय
70,000 कोटीच्या माणसाच्या मांडीला मांडी लावून बसता, याचं उत्तर द्या आम्हाला.
आणि 11,000 9,000 कोटी घेऊन पळाले, त्यांच्या मागे पळताय तुम्ही.
आता हा विषय माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं उत्तर देण्याचा नाहीये.
नाही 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 नाही, तुमच्याकडे सगळे
हा नाही, मी खूप सामान्य कार्यकर्ता आहे, पण मी भारतीय जनता पार्टीला
तुम्ही केंद्रातली उत्तरं दिली,
तुम्ही एवढी पक्षाची बाजू लावून धरली आता, तर हे दोघांचं म्हणणं आहे की
आणि राष्ट्राला मानणारा पक्षाची बाजू मी जी सत्य आहे तीच लावून धरली, जी सत्य बाजू आहे तीच लावून धरलेली.
पण या सगळ्या चौकशा ज्या लागतायत, विरोधी पक्षांवर चौकशा लागतात, हे असं काय होतंय?
खरं सत्य सांगत नाही ना, पण तुम्ही खरं सत्य सांगा ना.
कडून आपले अमोल कोल्हे साहेब आहेत, बरोबर, आणि आढळराव पाटील 15 वर्ष खासदार होते असं यांचं म्हणणं आहे.
हा,
तर 5 वर्षाचं कोल्हे साहेबांचं बाजूला ठेवा, 15 वर्षात काय
15 वर्ष काय केलं?
काय केलं?
केलं ते सांगा.
आता 15 वर्ष काय केलं? आढळरावांचं उदाहरण मी तुम्हाला आता सांगितलं ना, या गावातील पीडित शेतकऱ्यांना त्या माणसांनी न्याय दिला.
काय
या गावातलं सांगा, मी या मित्रांना विचारतोय, या
फक्त ते एकमेव नाही, त्याच्यासाठी बऱ्याच लोकांचे कष्ट आहेत.
15 वर्षात एक काम, 15 वर्षात एक
मेन
या
काम
15 वर्षात एक काम म्हणतायत ते.
मित्रांना मी विचार, नाही, हे चुकीचं आहे हो, चुकीचं आहे हो, चुकीचं आहे.
नाही, बिलकुल बिलकुल नाही. हे जे सांगतात ते खोटं बोलतात, रेटून बोलतात.
अमोल कोल्हे फक्त संसदेमध्ये मोठमोठी भाषणं देतात,
हे दोन उमेदवार झाले, आता तिसरे उमेदवार मंगलदास बांदल यांच्याबद्दल काय म्हणणे?
नाही, त्यांनी माघार दिली, त्यांनी वंचित कडून माग काढून घेतली.
वंचित कडून उमेदवारी नाकारली, पण मग या दोघांच्या ह्याच्यात तिसरं त्यांच्याबद्दल काय म्हणणे तुमचं?
मंगलदास बांदल साहेबांचा हा फायदा हा अमोल कोल्हे साहेबांनाच होणार आहे. तुम्हाला मी आत्ताही सांगतो, वंचित आघाडीची जी सर्व मतदार आहेत ते सर्व मतदान ना कोल्हे साहेबांना होणार. मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगतो की कोल्हे साहेबांनाच ते मतदान होणार आहे.
कोल्हे साहेब किती लीडनी येतील?
2 लाखाच्या वर.
कोल्हे साहेब तुम्हाला सांगतो, गेल्या वेळेला काही 58,000 मतांनी आले, ते ह्या वेळेला कमीत कमी लाखभर मतांनी निवडून येतील.
त्यांचं खूप काम आहे हो, त्यामुळे ते लाख नाही 2 लाख मतांनी पडतील,
काय सांगाल?
त्यांनी सुद्धा कबूल केलं. वा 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 वा,
मान्य केलं यांनी.
अहो पण पडतील म्हणले ते.
2 लाख मतांनी पडतील ते.
नाही
काम केलं आणि संसद रत्न पुरस्कार तुम्हाला माहिती आहे, देशामध्ये किती संस्था आहेत पुरस्कार देणारे.
म्हणजे आढळराव पडतील त्यांचं म्हणणं आहे. अहो, चेन्नईची संस्था आहे तुमची, चेन्नईची संस्था यांचीच आहे.
आमचे श्रीरंग बारणेंना महासंसद रत्न पुरस्कार आहे, आहे की नाही आहे तुम्ही सांगा.
संस्था बारणे सुद्धा येणार नाही तुमचे, तिथं सुद्धा
हा, हे चुकीचं
श्रीकांत
मागे येईल.
म्हणणं.
शिंदेला पण आहे, श्रीकांत शिंदेला पण आहे.
हा देश विकासाच्या दृष्टीने चाललेला आहे आणि मोदीजी पंतप्रधान होणार आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊन हा देश तिसऱ्या नंबरला अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये येणार आहे. माझे मित्र म्हणतात वरून खाली काय आलं नाही, वरून खाली आलं नाही.
अहो, इलेक्शन ठेवणार नाही पुढं.
माझे मित्र म्हणतात या
परत जर मोदी साहेब पंतप्रधान झाले तर तुम्हाला सांगतो पुढं इलेक्शन हा विषयच राहणार नाही.
देशामध्ये
देशामध्ये जातीवाद पेटणार आहे त्यांची सगळ्यात महत्वाचं, आणि जातीवाद पेटण्याला कारणीभूत म्हणजे फक्त बीजेपी गव्हर्नमेंट.
लोकशाहीचं राज्य आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे, त्या राज्यघटनेवरती चालणार आहे. हे फक्त
आंबेडकरांनी जी राज्यघटना दिली त्या राज्यघटनेच्या प्रमाणे भाजप बिलकुल चाललेला नाही.
विरोधक फक्त देशातील जनतेची
जे घटना मोडायचं काम चाललंय त्यांचं.
हा, मोडायचं काम.
दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात की आता मोदीजी घटना बदलणार आहे. घटना कोणीच बदलू शकत नाही, हे फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात.
अहो, बदलायचं तुम्ही चालवले.
400 पार नाही, 200 पार करून दाखवा मला.
अहो 400 पार होणार आहे आणि 400 पार मध्ये शिरूरचा खासदार मोदीजींसाठी हातवात करण्यासाठी शिवाजी आढळराव लोकसभेमध्ये जाणार आहेत.
अमोल कोल्हेच होणार. अमोल कोल्हेच, अमोल कोल्हे. धन्यवाद सर.
तर या कारेगाव मधून आपण असा आढावा घेतोय आणि हे सर्व मित्र होते, इथं आपापसात चर्चा चाललेली आणि आपण त्यांना काही बोलतं केलं आणि बरेचसे प्रश्न त्यांनी सांगितले आणि भाजपाचे पदाधिकारी आणि इथले स्थानिक कार्यकर्ते हे सर्व होते.
आमचे मित्र आहे बरं का, खास तसं काही नाही.
येत्या इलेक्शन मध्ये लोकसभेचा निकाल लागेल तो लागेल, परंतु सर्वसामान्य जनता काय म्हणते आणि आता सध्या कल काय ते आपण जाणून घेतोय. Sandhya Live साठी रोहित दळवी, कारेगाव, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.